उद्धव ठाकरेंच्या कोकण दौऱ्यानंतर शिवसेना नेते रामदास कदम यांनी ठाकरेंवर निशाणा साधलाय. उद्धव ठाकरे यांनी कोकणासाठी काय केलं असा प्रश्न उपस्थित करत त्यांनी जहरी टीका देखील केली आहे. रत्नागिरीतल्या दापोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार योगेश कदम यांनी मतदारसंघामध्ये कोट्यवधी रुपयांच्या कामाच्या भूमिपूजनाचा सपाटाच लावलेला आहे. दापोली विधानसभा मतदारसंघामध्ये एका महिन्यात 350 कोटी रुपयांची विकास कामांचं भूमिपूजन केलं जाणार असल्याचं आमदार योगेश कदम यांनी सांगितलं. जळगावमधल्या पारोळा इथल्या शेतकी संघावर सगळ्याच्या सगळ्या जागांवर शिवसेनेचे आमदार चिमणराव पाटील यांनी एकहाती सत्ता मिळवलेली आहे. शेतकी संघावर त्यांची तब्बल 35 वर्षांपासूनची असलेली सत्ता अबाधित राखण्यामध्ये त्यांना यश आलेलं आहे. कार्यकर्त्यांनी त्यांची भव्य मिरवणूक देखील काढली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे धाराशिव जिल्ह्याच्या दौऱ्यावर जाणार आहेत. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिवसंकल्प अभियान मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. 20 एकर मैदानावर पार पडणाऱ्या मुख्यमंत्र्यांच्या या जाहीर सभेकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे धाराशिव दौऱ्यावर येत आहेत आणि याच अनुषंगानं आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांचे पुतणे धनंजय सावंत यांनी धाराशिव लोकसभेच्या जागेवर उघडपणे दावा सांगितलेला आहे आणि आता या मागणीला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे नेमका कसा प्रतिसाद देतात याकडे सगळ्यांचंच लक्ष असेल. मुंबई काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाबा सिद्दिकी हे उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या नेतृत्वातल्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सहभागी होतील अशा चर्चांना आता उधाण आलेलं आहे. वांद्रे पूर्वचे माजी आमदार असलेले बाबा सिद्दिकी काँग्रेसची साथ सोडून अजित पवारांच्या गटामध्ये जाणार असल्याची चर्चा आहे. सिद्दिकी पिता पुत्रांनी नुकतीच अजित पवारांची भेट देखील घेतली होती. मात्र त्यानंतर झिशान सिद्दिकी यांनी बोलताना पक्षप्रवेशाच्या चर्चांना पूर्णविराम दिलेला होता. कोकण रेल्वे मार्गावर 9 फेब्रुवारीला 2.5 तासांचा मेगा ब्लॉक घेतला जाणार आहे. 9 फेब्रुवारीला सकाळी 9 ते रात्री सकाळी 9 ते 11:30 वाजेपर्यंत आडवली ते आचिर्णे विभागादरम्यान पायाभूत कामं आणि देखभालीसाठी हा 2.5 तासांचा मेगा ब्लॉक घेतला जाणार आहे आणि यामुळे कोकण रेल्वेवर धावणाऱ्या रेल्वे गाड्यांचं वेळापत्रक काहीसं विस्कळीत होण्याची चिन्ह आहेत. पुण्यातील जलकुंभ इथं गुरुवारी विद्युत पंपिंग आणि स्थापत्य विषयक तातडीची देखभाल दुरुस्तीची कामं केली जाणार आहेत. त्यामुळे या पर्वती टाकीवर अवलंबून असलेल्या भागाचा पाणी पुरवठा गुरुवारी बंद असेल, तर शुक्रवार सकाळी उशिरा आणि कमी दाबानं पाणी पुरवठा होईल.
राज्यामध्ये प्रतीक्षेत असलेल्या शिक्षक भरती प्रक्रियेला आता अखेर मुहूर्त सापडलेला आहे. 21,678 जागांसाठी जाहिराती उपलब्ध करण्यात आलेल्या आहेत. यात मुलाखतीशिवाय 16,799 तर मुलाखतीसह 4,879 पदं भरण्यात येणार असल्याचं शिक्षण आयुक्तांनी म्हटलंय. सध्या जिल्हा परिषदेच्या 70% जागांची भरती प्रक्रिया राबवली जाते. या जागांवर पदभरतीसाठी उमेदवारांची प्राधान्यक्रमाची कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर गुणवत्ता यादी प्रसिद्ध केली जाईल. या पुढच्या प्रक्रियेचं संभाव्य वेळापत्रक लवकरच जाहीर केलं जाणार आहे. शिक्षकेतर संघटनांच्या अधिवेशनात शिक्षण मंत्र्यांनी शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे प्रलंबित प्रश्न 8 दिवसांमध्ये सोडवू असं आश्वासन दिलेलं होतं. मात्र त्याबाबत कोणतीही कार्यवाही न झाल्यामुळे 12 फेब्रुवारीला पुण्यामध्ये शनिवारवाडा ते शिक्षण संचालक आणि शिक्षणायुक्त कार्यालय सेंट्रल बिल्डिंग इथं राज्यातील सगळ्या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वतीनं मोर्चा काढला जाणार आहे. तर 20 फेब्रुवारीपासून राज्यातील शिक्षकेतर कर्मचारी काम बंद आंदोलनही करणार आहेत. सरकारी नोकर भरती परीक्षेमध्ये पेपरफुटी किंवा कॉपी किंवा बनावट संकेतस्थळाच्या माध्यमातून परीक्षा आणि भरती असे गैरप्रकार आढळल्यास गुन्हेगारांना तब्बल 1 कोटी रुपयांचा दंड आणि 10 वर्षांच्या कारावासाची शिक्षा होणार आहे आणि यासाठीचं विधेयक लोकसभेत सादर करण्यात आलं. मुंबई विद्यापीठानं पदव्युत्तर विधी अभ्यासक्रमाच्या तृतीय सत्र परीक्षेचा निकाल तब्बल 110 दिवसांनंतर आता जाहीर केलेला आहे. मात्र उन्हाळी सत्राच्या द्वितीय सत्र परीक्षेचा निकाल 2 महिन्यानंतरही जाहीर झालेला नाही. कोणत्याही परीक्षेचा निकाल हा 45 दिवसांमध्ये जाहीर होणं अपेक्षित असताना मुंबई विद्यापीठाकडून विविध परीक्षांचे निकाल जाहीर करण्यामध्ये होणाऱ्या विलंबामुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक वेळापत्रक विस्कळीत झालेलं आहे. सांगलीमधल्या सिव्हिल हॉस्पिटल परिसरामध्ये बेकायदेशीर गाळ्यांवर पालिका प्रशासनानं आता धडक कारवाई केलेली आहे. उपायुक्त वैभव साबळे आणि त्यांच्या टीमनं जेसीबीच्या सहाय्यानं ही धडक कारवाई केली आहे. सिडकोनं आता नेरूळ जेट्टी ते मुंबई दरम्यान जलवाहतूक सेवा सुरू करण्याच्या दृष्टीनं हालचालींना सुरुवात केलेली आहे. खासगी संस्थेच्या माध्यमातून ही सेवा पुरवण्याचा निर्णय सिडकोनं घेतलेला आहे आणि त्यासाठी इच्छुक संस्थेकडून प्रस्ताव देखील मागवलेत. पुढच्या 2 महिन्यात ही सेवा सुरू करण्याची सिडकोची योजना असल्याची माहिती मिळते. मुंबई महानगरपालिकेच्या बाजार विभागानं सद्यस्थितीत 11 मंड्यांचा पुनर्विकास हाती घेतलेला आहे. मंडईचं रुपडं पालटण्यासाठी पालिका 105 कोटींचा खर्च करणार आहे. महात्मा ज्योतिबा फुले मंडईचं 35% काम पूर्ण झालंय. दुसऱ्या टप्प्यातल्या पुनर्विकासासाठी 55 कोटींची तरतूद करण्यात आलेली आहे.
मुंबईतल्या डेब्रिजचा प्रश्न आता लवकरच निकाली निघणार आहे. मुंबईत तब्बल 6,000हून अधिक बांधकामं सुरू असून इथला कचरा आणि राडारोडा यावर प्रक्रिया करण्यासाठी प्रत्येकी 600 मेट्रिक टन प्रतिदिन इतक्या क्षमतेचे 2 बांधकाम आणि पाडकाम प्रकल्प उभारले जाणार आहेत. यासाठी फेब्रुवारी अखेरपर्यंत सुरुवात होणार असून यासाठी तब्बल 230 कोटींची तरतूद पालिकेनं केलेली आहे. सोलापूर जिल्ह्यातील बंद असणारं सेतू कार्यालय सुरू होत आहे. सेतू कार्यालय चालवण्यासाठी देण्यात येणाऱ्या गुजरात इन्फोटेक कंपनीला सामाजिक संघटनेनं विरोध केला आहे. गुजरात इन्फोटेक कंपनीऐवजी दुसऱ्या एखाद्या नव्या आणि नियमात राहून काम करणाऱ्या कंपनीला हे सेतू केंद्र चालवायला द्यावं अशी मागणी करण्यात आलेली आहे. कोल्हापूरच्या महालक्ष्मी मंदिरामध्ये सर्वच शस्त्रधारी सुरक्षा रक्षक नकोत असं हायकोर्टानं स्पष्ट केलंय. मंदिरात किती शस्त्रधारी सुरक्षा रक्षकांची आवश्यकता आहे याचं प्रतिज्ञापत्र सादर करण्याचे आदेश कोर्टानं कोल्हापूर जिल्हाधिकाऱ्यांना दिलेले आहेत. मुंबईच्या उपनगरीय रेल्वे गाड्यांसह एक्सप्रेसमधून रात्री अपरात्री महिला प्रवाशांचा प्रवास सुरक्षित व्हावा यासाठी मध्य रेल्वे व्यापक प्रयत्न करत आहे. मध्य रेल्वेवरच्या उपनगरीय ट्रेनच्या 421 महिला डब्यांमध्ये आणि मेल एक्सप्रेस ट्रेनच्या 1762 डब्यांमध्ये सीसीटीव्हीच्या द्वारे 24 तास नजर ठेवली जाते. रेल्वे स्थानकांना आधुनिक करण्याच्या हेतूनं 18 स्थानकांची निवड देखील झालेली आहे. मुंबईतल्या मालमत्ता कराच्या वाढीवरनं निर्माण झालेला रोष लक्षात आल्यामुळे सरकारनं एक पाऊल मागे घेत अखेर मालमत्ता करात वाढ न करण्याचा निर्णय घेतलाय. आगामी सार्वत्रिक निवडणुकांवर डोळा ठेवत हा निर्णय घेतला गेल्याचं बोललं जात आहे. नवी मुंबई शहरामध्ये 31 डिसेंबर 2015 पूर्वी आणि नंतर किती बांधकामं उभी राहिली आहेत याचं सर्वेक्षण करा आणि 2015 पूर्वी उभी राहिलेली बांधकामं दंड आकारून नियमित करण्यासाठी किती अर्ज आलेले आहेत याचा तपशील सादर करा. जे अनधिकृत इमले डिसेंबर 2015 नंतर उभे राहिले आहेत त्यांच्यावर तातडीनं कारवाई करा असे आदेश मुंबई हायकोर्टानं दिलेले आहेत. मुंबईतील वाढत्या वायू प्रदूषणाच्या तक्रारी नोंदवून त्याला आळा घालण्यासाठी मुंबई महानगरपालिकेनं अँड्रॉइडवर मुंबई एअर नावाचं एक विशेष ॲप्लिकेशन विकसित केलं आहे. या ॲपवर प्रत्येक विभागानुसार तक्रार करण्याची सुविधा देखील उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. मुंबई हायकोर्टानं मुंबईतल्या वायू प्रदूषणाच्या तक्रारींची तत्काळ दखल घेण्यासाठी संकेतस्थळ आणि मोबाईल ॲप्लिकेशन विकसित करण्याच्या सूचना पालिकेला जनहित याचिकेच्या निमित्तानं दिलेल्या होत्या. मुंबई महानगरपालिका आता कोरोनाप्रमाणे टीबी आणि डेंग्यूच्या सब व्हेरियंटची चाचणी करण्यासाठी जिनोम सिक्वेन्सिंग करण्यात येणार असल्याचं समजतंय. यासाठी कस्तुरबा रुग्णालयात अद्ययावत टीबीसी ADST प्रयोगशाळा सुरू केली जाणार आहे. जिनोम सिक्वेन्सिंगमुळे व्हायरसचे अनेक उपप्रकार समजल्यामुळे संबंधित विशिष्ट प्रकारच्या व्हायरसवर उपचार करणं शक्य होणार असल्यानं रुग्ण वेळेत आजारमुक्त होण्यास मोठी मदत होणार आहे.
धाराशिव, सोलापूर आणि तुळजापूर या रेल्वे मार्गावर भूसंपादनाच्या प्रक्रियेत अधिकाऱ्यांनीच घोळ घातल्याचा आरोप शेतकरी करतायत. जमिनीचा दर ठरवताना चुकीच्या पद्धतीनं रजिस्ट्रेशन दर ठरवल्यानं त्याचं नुकसान शेतकऱ्यांना भोगावं लागतंय. त्यामुळे उपविभागीय अधिकारी आणि अन्य दोघांचं निलंबन करण्याची मागणी शेतकऱ्यांनी केलेली आहे. पंढरपूरमध्ये बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजनेसाठी 884 कोटींचा निधी मंजूर झालाय. खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि आमदार शहाजीबापू पाटील यांच्या प्रयत्नाला सरकारकडून सकारात्मक प्रतिसाद मिळाल्यानं नागरिकांनी मोठा जल्लोष केलाय. गेल्या काही महिन्यांपासून मुंबई महानगरासोबतच ठाणे, नवी मुंबई, कल्याण, डोंबिवली या परिसरांना वायू प्रदूषणानं वेढलेलं आहे. मुंबई महानगर प्रदेशातलं प्रदूषणाचं हे प्रमाण कमी करण्यासाठी समन्वय समितीची स्थापना करण्यात आलेली असून नुकताच त्या संदर्भातील शासन निर्णय जारी करण्यात आलेला आहे. प्रदूषणाची पातळी कमी करण्यासाठी वेगवेगळ्या संस्थांच्या माध्यमातून उपक्रम राबवत त्याची अंमलबजावणी करण्यावर समितीकडून काम केलं जाणार आहे. मुंबईला पूरमुक्त करण्यासाठी पालिका अनेक उपाययोजना करत असताना पाणी तुंबणारी नवनवी ठिकाणं तयार होत आहेत. या पार्श्वभूमीवर पालिका वाढीव पंप, पंपिंग स्टेशनसह अद्ययावत यंत्रणा उभारण्याचं काम करणार आहे. ही कामं करण्यासाठी पर्जन्य जलवाहिन्या विभागासाठी अर्थसंकल्पात 1930 कोटी रुपयांची तरतूद देखील करण्यात आलेली आहे. सत्यशोधक या चित्रपटाचा पूर्ण शो जिल्ह्यातील पहिल्या तलाठी महिलेनं गावातल्या सगळ्या महिलांसाठी मोफत बुक केला. सावित्रीबाईंचे विचार सगळ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी आणि सगळ्या महिलांमध्ये जागृती होण्यासाठी त्यांनी हा उपक्रम राबवलाय. मध्य रेल्वेवरील शिव रेल्वे स्थानकाजवळ असलेला उड्डाणपूल धोकादायक असल्यानं त्याचं पाडकाम 20 जानेवारीपासून केलं जाणार होतं. मात्र अचानकपणे हे काम रखडल्यानं पुन्हा एकदा वाहतूक सुरू करण्यात आलेली आहे आणि त्यामुळे इथं मोठी दुर्घटना होण्याची शक्यता वर्तवली जाते. मानधनवाढ, प्रलंबित भत्ते आणि वसतिगृहांच्या समस्या याबाबत निवासी डॉक्टर संपावर जात आहेत. वैद्यकीय शिक्षण मंत्र्यांसोबतच्या चर्चेमध्ये फक्त आश्वासन मिळाल्यानं उद्यापासून राज्यव्यापी आंदोलन करण्याचा निर्णय मार्डनं जाहीर केलेला आहे. राज्यातल्या डोंगराळ आणि जंगली भागामध्ये राहणाऱ्या रहिवाशांना रोजगार आणि शुद्ध दर्जेदार मधाची उत्पत्ती करण्यासाठी राज्य शासनानं मध केंद्र योजनेचा विस्तार करून मधाचं गाव ही योजना संपूर्ण राज्यामध्ये राबवण्याचा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीमध्ये घेतलेला आहे. धारावी झोपडपट्टीतल्या रहिवाशांच्या पुनर्वसनासाठी मुंबईतल्या मिठागरांच्या जमिनी देण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतलाय. केंद्र सरकारकडून हस्तांतरित करून सुमारे 570 एकर क्षेत्रफळाच्या जमिनी 99 वर्षांच्या भाडेपट्ट्यावर राज्य शासनाकडे हस्तांतरित होणार आहेत.
मुंबईतल्या अनेक भागांमधला हवेचा दर्जा कमालीचा घसरलाय. मुंबई शहरामध्ये प्रदूषणाच्या पातळीत दिवसागणिक वाढ होतीये, तर धुलीकणांच्या प्रमाणात सुद्धा मोठी वाढ झाल्याचं निरीक्षण नोंदवलं गेलंय. बंजारा समाजासाठी संत सेवालाल महाराज बंजारा तांडा समृद्धी योजनेला शासनानं मंजुरी दिलेली आहे. ही योजना लागू करावी अशी यासाठी मंत्री संजय राठोड यांनी मुख्यमंत्र्यांकडे मागणी केलेली होती आणि या योजनेच्या माध्यमातून पाणी, वीज, शाळा, अंगणवाडी, आरोग्य, पथदिवे या रस्ते यासाठी 20 लाखांचा निधी जाहीर करण्यात आलेला आहे. रत्नागिरीमध्ये विठ्ठलाच्या मूर्तीचं लोकार्पण करण्यात आलं. रत्नागिरीतल्या शिर्के उद्यानामध्ये नगर परिषदेकडनं विठ्ठलाची भव्य मूर्ती साकारण्यात आलेली आहे. पालकमंत्री उदय सामंत यांच्या उपस्थितीत विठ्ठल मूर्तीचं लोकार्पण करण्यात आलं. सांगलीमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते राज्यस्तरीय खो खो स्पर्धेचं उद्घाटन पार पडलं. या स्पर्धेत राज्यातील 16 जिल्ह्यांमधल्या 40 संघांनी सहभाग नोंदवलाय. खेळाडूंचं मनोबल वाढवत अपयशानं खचून न जाण्याचा सल्ला उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलेला आहे. पश्चिम रेल्वेच्या दक्षता पथकानं बोगस भरतीच्या रॅकेटचा पर्दाफाश केलाय. 2 तारखेला या टीमनं 300हून जास्त उमेदवारांची तब्बल 21 कोटी रुपयांची फसवणूक करणाऱ्या बनावट रॅकेटचा पर्दाफाश केला. हे पथक गेल्या 3 महिन्यांपासून या बनावट रॅकेटचा पाठलाग करत होतं. आरोपी रोहिदास एका उमेदवाराकडनं 9 ते 10 लाख रुपये घेतल्याचं तपासामध्ये उघड झालंय. गोंदियातल्या शेतकऱ्यांना 12 तास वीज मिळावी यासाठी 5 दिवस शेतकऱ्यांनी उपोषण केलं. या शेतकऱ्यांचं नेतृत्व शरद पवार गटातले कार्याध्यक्ष मिथुन मेश्राम यांनी केलं. त्याची दखल घेत प्रशासनानं शेतकऱ्यांना 12 तास वीज पुरवठा सुरू केला. त्यानंतर शेतकऱ्यांनी त्यांचं उपोषण मागे घेतलंय. पुण्याला झटपट जाण्यासाठी MMRDA कडनं चिले जंक्शन इथं आंतरमार्गिकांचं काम सुरू असतानाच आता नॅशनल हायवे अथॉरिटीनं सुद्धा ही दोन्ही शहरं जवळ आणण्यासाठी कंबर कसलेली आहे. यानुसार JNPT नजीकच्या पोगोटे जंक्शनपासनं ते मुंबई पुणे हायवेवरच्या चौक जंक्शनपर्यंत 29.15 किलोमीटर लांबीचा नवा 6 पदरी हरित महामार्ग बांधण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. सांगलीमधल्या राजेवाडी इथल्या सद्गुरू कारखान्यावर स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं धडक दिली. जवळपास 4 तास कारखान्याचं काम बंद पाडलं. कारखान्यात शिरण्याचा प्रयत्न केला असता पोलीस आणि कार्यकर्त्यांमध्ये बाचाबाची झाली. गाळप होणाऱ्या उसाला वाढीव 100 रुपये तर यापूर्वी गाळप झालेल्या उसाला वाढीव 50 रुपये देण्याचं कबूल केल्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आलं. 25 मिनिटं 50 बातम्यांमध्ये आता वेळ झाली आहे एका ब्रेकची. बघत राहा.